अहिल्यानगर. साईड पंच म्हणून वैभव देवी कोल्हापूर, ज्युरी म्हणून नामदेव बडरे सांगली.
कुस्ती चालू राहू द्या. आता बाकी माईक थोडे कंट्रोल करा. फोटोग्राफर खाली बसा, फोटोग्राफर खाली बसा, मधले सहकार्य करा.
चालू करा सर, कुस्ती चालू करा.
चालू करा.
तानाजी झुंझुरके पुणे शहर लाल पट्टीमध्ये आणि महेंद्र गायकवाड
शांत कंट्रोल करा आता.
पैलवान, सरपंचाच्या सूचनेचं पालन करा, कुस्तीमध्ये थांबवू नका.
अतिशय
मुन्ना झुंझुरके विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. महाराष्ट्र केसरी गटाची. आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. पंचांचा इशारा. कुस्तीची टाळाटाळ केल्याबद्दल मुन्ना झुंझुरकेला पॅसिव्हिटी जाहीर. पहिला कुस्ती करा.
आखाड्याची शिस्त पाळा, मध्ये कुणी थांबू नका.
अंगावाले पक्का मारा, अंगावाले पक्का मारायचा आपला.
जयजी दिघे यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
आकडा क्रमांक 4.
बालाजी मेटकरी, मुंबई शहर हे पैलवान विजय. ओम सिंग चंद्रपूर रेड काशू, धीरज बारसकर धाराशिव ब्लू काशू, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
कुस्तीची टाळाटाळ, निष्क्रियता जाहीर. मुन्ना झुंझुरके यांना 30 सेकंदाची ऍक्टिव्हिटी पिरियड. माझ्या पत्रकार बंधूंसाठी ही माहिती दिली जाते. अतिशय सुंदर कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. या 30 सेकंदात जर मुन्ना झुंझुरके यांनी गुण घेतला नाही तर निळी पट्टी धारण केलेला महेंद्र गायकवाडच्या खात्यामध्ये पॅसिव्हिटी, निष्क्रियतेच्या अगेन्स्ट एक गुण दिला जाईल. 30 सेकंदाची निर्धारित वेळ. पहिलवान गुण घ्या.
अंगावाले मारायचा आपला.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड.
ओम सिंग चंद्रपूर.
शेवटच्या आखाड्याचा ज्युरीचा निर्णय.
मोहित
4 पॉइंट चॅलेंज लॉस.
आरपीआयचे नेते सुनीलजी क्षेत्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
मोहित दंडेले चंद्रपूर निळ्या कास्टूमध्ये.
मारायचा पक्का.
नगरसेवक भाऊ बोर्डे यांचंही स्वागत.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड लाल कास्टूमध्ये पहिला पुकार.
ठेवा हात आतनं. हा, बरोबर आहे.
स्टेप आउटचा एक आणि निष्क्रियता 30 सेकंदात गुण घेतला नाही म्हणून एक. महेंद्राच्या खात्यात 2 गुणांसोबत पुन्हा ताबा मिळाल्याचे 2 गुण, पुन्हा भारंदाज 2 गुण, 6 गुणांची भक्कम आघाडी.
बसायचंय आता पक्का.
नगरसेवक अनिल भाऊ बोर्डे, त्याचप्रमाणे गोरक्षण पडोळे यांच्या या ठिकाणी
अय मुन्ना भाऊ,
त्याचप्रमाणे अजित शेठ जगताप यांचंही आगमन झालेलं आहे.
अटॅक मारून पक्का आता.
राजू शेठ कचरे यांचंही सहर्ष स्वागत.
पक्का मारायचा आहे, पक्का मारायचा आलं की आपल्या ह्याच्यावर.
माजी नगरसेवक अशोकजी दहिफळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं.
साईडनं, हा साईडनं अटॅक मारायचा आल्यावर. हात आतनं ठेवून तुमचं, हात आतनं, हात आतनं ठेवून. हा मारला हात आतनं, हा बसतोय, हा पक्का मारायचा आहे. हा हात आतनं ठेवून तुमचा मारायचा आहे. हा
वर्चस्व ग्रुपचे सागरजी मुतडकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अटॅक मारायचा आता.
त्याचप्रमाणे प्रशांतजी नन्नवरे सर यांचंही मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
मारायचा आता अटॅक. हा
महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या सर्व कुस्तीगिरांसाठी एक महत्वाची सूचना.
येतंय येतंय. हा
रोज महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या फक्त सायंकाळच्या सत्रात होतील. संदीप अप्पा, योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या कमिटीने घेतलेला निर्णय, प्रेक्षकांना कुस्त्या पाहता याव्यात म्हणून फक्त सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होतील. सर्व महाराष्ट्र केसरीचे पैलवान नीट लक्ष देऊन ऐका. आज पात्रता फेरीचा राऊंड, उद्या 31 तारीख 2 राऊंड होतील, 1 तारखेला पुन्हा 2 राऊंड होतील आणि 2 तारखेला आपापल्या ग्रुपची फायनल आणि महाराष्ट्र केसरी किताब 2025 ची अंतिम फेरी. 31 ला 2 कुस्त्या, 1 ला 2 आणि 2 तारखेला 2. आज फक्त पात्रता फेरीचा राऊंड होईल, नोंद घ्या आणि त्याप्रमाणे पैलवान तयारीत राहा. धन्यवाद. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या संपल्या की 57 आणि 86 किलोच्या ब्रॉन्झ मेडल आणि सुवर्ण पदकाच्या लढती लगेच होतील. पहिल्यांदा तयारीला लागा.
मारा डायरेक्ट पक्का आता. हा मुन्ना भाऊ पक्का मारायचा येतोय आपल्या डाव. हा आला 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 आला.
कैलास उडपीचे संचालक भोसले मामा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती की स्टेजवरती यावं.
पुन्हा ताबा विरोधात 2 गुण.